सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे कार्य आदर्शवत प्राचार्य आर एस चोपडे. कर्तव्यनिष्ठ, धाडसी, महापराक्रमी, न्यायनीती धुरंधर, सर्वगुण संपन्न, उत्तम जल नियोजक, पानवटे निर्माती करून अनेक मंदिरं बांधली, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं कार्य आदर्शवत असं आहे, असं मत आर एस चोपडे यांनी तीनशेव्या जयंतीनिमित्तच्या कार्यक्रमात मांडले. या कार्यक्रमाचं आयोजन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केले. ते म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे विचार महिलांसाठी, राज्यकारभारासाठी महत्त्वाचं आहे. सतीप्रथा व अनिष्ट रूढीस कडवा विरोध करून सतीप्रथा बंद केली, मात्र अजूनही हुंडाबळी जात आहे, ही खेदाची बाब आहे. त्या कर्तृत्ववान राजमाता होत्या. तुमचा खरा इतिहास सामान्यपर्यंत पोहोचवला पाहिजे. यावेळी प्राचार्य आर एस चोपडे, युवराज शिंदे, संपतराव पाटील, एकनाथ नलावडे, भीमराव कुंभार, पांडुरंग शिंदे, राजकुमार पेडणेकर, रेखा पाटील, सुलोचना पवार, प्रतिभा शहा, जितेंद्र भोसले, जयवंतराव मोरे, रामहरी ठोंबरे, फक्रुद्दीन भालदार उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.